नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach Prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत पाहायला मिळतं काव्य आता पार्थला म्हणवण्यासाठी एका नव्या अंदाजात एका नव्या रूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. ती आता पार्थसाठी छान असा वेगळा मनमोहक असं रूप घेऊन पार्थसमोर येणार आहे. तिच्या नव्या रूपावर पार्थ कशा प्रकारे फिदा होतो आणि काव्या रम्याची कशी जिरवते तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रेक्षकांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, काव्य आता ठरवत असते की मी नवीन अंदाजात छान प्रकारे तयार होऊन पार्थला आता सरप्राईज देणार आहे असं म्हणून आता काव्य छानशी साडी घालते आणि अगदी तिच्या बोक्याला आवडेल अशी तयार होते. आणि आता ती खाली येत असते तेव्हाच पार्थ त्याच्या कामाची कागद घेऊन तिथून चाललेला असतो. तेव्हा आता पार्थ आणि तिच्यामध्ये जोराची टक्कर होते आणि ती पडणार तेव्हाच पार्थ तिला सावरतो आणि आता तो तिच्याकडे बघतच असतो. तो तिच्या पुन्हा एकदा प्रेमात पडलेला असतो, तो त्याच्या नजरेतून दिसत असतं. तेव्हाच आता इकडे रम्या आणि वसुंधरा दोघेही आलेले असतात आणि आता रम्या त्या दोघांना एकमेकांपासून लांब करण्यासाठी पुढे पळत येत असते आणि आता तिचा चांगलाच कागदावरून पाय सटकतो आणि ती निभार खाली पडते. तेव्हा पार्थ आणि काव्या लगेचच तिच्याकडे बघत असतात आणि तेव्हा रम्या म्हणत असते की पार्थ मला हात तर देणारे, मी पडले, मला दुखतंय असं ती म्हणत असते. तेव्हा आता पार्थ हात पुढे करत असतो. मग लगेचच काव्या तिचा हात मध्ये घेते आणि ती काव्य रम्याला हात देते आणि म्हणते, रम्या तुला कधीही गरज पडली ना तर तू मला आवाज दे ना, मी तुला पुरून उरेल असं म्हणते. तर रम्या आता चांगलीच तोंडावर पडते. तर आता पार्थ निघून रूममध्ये जातो तेव्हा आता काव्यही लगेच त्याच्या मागोमाग रूममध्ये जाते आणि आता ती म्हणत असते, धनी कशी दिसते मी, खास तुमच्यासाठी तयार झाले, कशी दिसते ते तरी सांगा ना धनी. पण आता पार्थ काहीच बोलत नाही. पार्थ अजूनही तिच्यावर रुसलेला असतो. काव्या पार्थसमोर कान धरून उठाबशा काढते, त्याचा रुसवा घालवत असते, त्याच्याकडे माफी मागत असते, पण पार्थ मात्र तिला माफच करत नाही. शेवटी आता काव्या त्याला स्वतःची शपथ घालते आणि म्हणते, पार्थ तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्हाला मला माफ करावंच लागेल. जर तुम्ही आता मला माफ केलं नाही तर मला आता जगायचीही इच्छा नाहीये. तुम्हाला तुमच्या मांजरीला माफ करावंच लागेल, कारण ती आता पूर्णपणे एकटी पडली आहे. तुमच्याशिवाय तिचं या जगात तरी कोण आहे आणि तुम्ही जर तिला सोडलं तर ती जगणार तरी कशी? मला नाही जगायचे. तेव्हा आता पार्थ लगेच तिच्या तोंडाला हात लावतो आणि म्हणतो, असं बोलू नका, हे तुमचं कोणी नाहीये आणि मरणाची काय भाषा करताय तुम्ही, असं आता पार्थ काळजीने बोलत असतो. तेव्हा आता काव्य म्हणते, मग मला माझी अशीच काळजी घेणारा माझा बोका कायम माझ्यासोबत हवाय. पार्थ प्लीज हा रसवा सोडा ना, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर चिडला होता, पण प्रत्येकाला एक दुसरी संधी दिली जाते, तशी ती संधी तुम्ही मलाही आणि आपल्या नात्यालाही देऊ शकता ना. प्लीज पार्थ हा रुसवा सोडा ना, असं आता काव्य म्हणते. तेव्हा आता पार्थ म्हणतो, केलं मी तुम्हाला माफ आणि दिले आपल्या नात्याला आणि तुम्हाला एक संधी, असं पार्थ म्हणताच काव्य आता लगेचच त्याला घट्ट मिठी मारते आणि खूप आनंदित होते. तर तिचा आनंद बघून पार्थही आनंदित झालेला असतो. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.